सांगली शांतिनिकेतन येथे अनुजा पाटील यांना यंदाचा माई पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. संस्थेचे संचालक गौतम भाऊ पाटील, प्राध्यापिका डॉक्टर समिता पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. Nav Prasaran News, सांगली.
नमस्कार. नवभारत शिक्षण मंडळ आणि प्राचार्य डॉक्टर PB Patil social फोरमच्या वतीने संस्थेच्या संस्थापक संचालिका कैलासवासी सरोजताई पाटील माई यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त आज या ठिकाणी PB Patil social forum आणि नवभारत शिक्षण मंडळ संस्थेच्या वतीनं माई पुरस्कार हा प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. हा माई पुरस्कार हा एक शिक्षक वर्गातून आणि एक शिक्षकेतर संवर्गातून दिला जातो. या वर्षीच्या शिक्षक संवर्गातून शांतिनिकेतन कन्याशाळेच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती अनुजा अरुण पाटील यांना हा माई पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शिक्षकेतर संवर्गातून श्री विकास शंकर कुंभार यांना हा माई पुरस्कार देण्यात आला. ह्या पुरस्काराचं स्वरूप आहे 31,000 रुपये रोख रक्कम, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, सॉरी, मानपत्र देऊन हा पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर दरवर्षी माईंच्या स्मृतिदिनानिमित्त
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.